सामाजिक बांधिलकीचं जिवंत उदाहरण बी बी दारफळ येथील सनराईज पब्लिक स्कूल. सोलापूर जिल्ह्यातील शिवणी गावातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना शाळेच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला आहे. अलीकडील पूर परिस्थितीमुळे अनेक शेतकरी कुटुंबाचे मोठे आर्थिक नुकसान नुकसान सोसावे लागले. या संकटात सनराईज पब्लिक स्कूलने पुढाकार घेत दोनशे पूरग्रस्त कुटुंबांना अत्यावश्यक किराणा साहित्याचे वाटप केले. या मदती साहित्यामध्ये अन्नधान्य, घरगुती वस्तू तसेच मुलांसाठी शालेय साहित्याचा समावेश करण्यात आला होता. या उपक्रमाचा उद्देश स्पष्ट होतो, आपल्या शेतकऱ्या बांधवाची दिवाळी आनंदात साजरी व्हावी. पूरग्रस्त कुटुंबाला त्यांच्या दैनंदिन गरजासाठी आवश्यक वस्तू मिळाल्याने अनेकांच्या चेहऱ्यावरचे समाधान झळकले. या मदती उपक्रमामुळे गावात आशेचा किरण निर्माण झाला असून स्थानिक ग्रामस्थांनी सनराईज पब्लिक स्कूल या सामाजिक कार्याचे मनपूर्वक आभार मानले आहेत. शिक्षणाबरोबर समाजाची जबाबदारी जपणारी ही भावना खरंच प्रेरणादायी आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी गावातील पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन बी बी दारफळ येथील सनराईज पब्लिक स्कूलने दाखवून दिले, शिकवणे म्हणजे फक्त पुस्तकापुरते नाही, तर समाजासाठी काहीतरी देणं आहे.